जेव्हा सगळं संपतं तेव्हा खऱ्या प्रवासाची सुरुवात होते. सुरुवात अशी, खरं सांगू, प्रेमापेक्षा ब्रेकअप माणसाला जास्त मोठं बनवतं. एक व्यक्ती होती, खूप प्रेम केलं मनापासून. त्या प्रेमासाठी वेळ दिला, मन दिलं, स्वप्न दिलं आणि एक दिवस अचानक तो संबंध संपला. शांतपणे, कारण न सांगता. आणि त्या व्यक्तीच्या हातात उरलं होतं फक्त धडधडणारं रिकामं हृदय. पहिल्या काही दिवसात ती फक्त एकच गोष्ट स्वतःला सांगत होती, का झालं? माझ्यात काय कमी? रात्रभर झोप नाही, जग नेहमीसारखं चालू, पण तिच्या मनात मात्र वादळ. मग एक दिवस खूप शांत बसून एक विचार मनात आला, ज्याने जायचं होतं तो गेला, पण मी का थांबू? त्या एकाच वाक्यानं आयुष्य बदललं. त्या दिवसापासून तिने स्वतःला उभा राहायचं ठरवलं. स्वतःला दुरुस्त करायला सुरुवात केली. फोन नाही, मेसेज नाही, अपेक्षा नाही, फक्त एकच फोकस, मी माझ्या आयुष्याचा नायक आहे. हळूहळू बदल दिसायला लागला. आवडती कामं, नवीन शिकणं, छोट्या जिंकायच्या क्षणांवरून स्वतःचं कौतुक. मनातील वेदना शक्ती बनू लागली आणि एक दिवस ती आरशात बघून अगदी शांतपणे हसली, धन्यवाद मला सोडून दिलंस म्हणून, कारण तुझ्याशिवाय मी स्वतःला शोधलं. प्रेम तुटतं तेव्हा माणूस संपत नाही, माणूस सुरू होतो.